परळी न्यायालयाचा ऐतिहासिक निकाल, पत्नीला दरमहा 70,000 रुपये पोटगी देण्याचा पतीला आदेश. नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पत्नीला पालनपोषण करण्यास कसूर केल्यामुळे पतीने दरमहा 70,000 रुपये पोटगी व 1 लाख रुपये नुकसान भरपाई पत्नीला द्यावी असा ऐतिहासिक निकाल परळी न्यायालयाचे न्यायमूर्ती निलेश आर एलमाने यांनी दिला आहे. परळी येथील अर्जदार कॉम्प्युटर इंजिनियर असलेल्या पत्नीने इंग्लंडमध्ये नोकरी व स्वतःचा व्यवसाय असल्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील कॉम्प्युटर इंजिनियर असलेल्या पतीने पालनपोषण करण्यास कसूर केला व हॉटेल व्यवसायासाठी पैशाची मागणी केली म्हणून घरगुती हिंसाचार कायद्याअंतर्गत सासरच्या लोकांविरुद्ध परळी न्यायालयात अर्ज दाखल करून दरमहा 1 लाख रुपये पोटगी व 1 कोटी रुपये नुकसान भरपाई मागणी अर्ज न्यायालयात दाखल केला होता. पतीचे वार्षिक उत्पन्न हे 55 ते 60 लाख रुपये असून तो इंग्लंड येथे तेथील स्वतःची कंपनी असून तो तेथे व्यवस्थापकीय संचालक आहे इत्यादी बाबी नमूद केल्या. प्रकरणात साक्षी पुरावे होऊन परळी न्यायालयाने पतीने दरमहा 60,000 रुपये व घरभाडे दरमहा 10,000 रुपये मिळून 70,000 रुपये पतीने पत्नीला अर्ज दाखल केल्यापासून द्यावेत व तसेच घरगुती हिंसाचार व छळ केला म्हणून 1 लाख रुपये पती, सासू व दिराने द्यावे व कोर्ट खर्च रुपये 15,000 रुपये द्यावे व यापुढे घरगुती हिंसाचार करण्यास प्रतिबंध केला आहे, असा ऐतिहासिक निकाल परळी न्यायालयाने दिला आहे. अर्ज दाखल केल्यापासून आजपर्यंत रुपये 27,75,000 रुपये पतीला द्यावे लागणार आहेत. अर्जदार पत्नीच्या वतीने ॲडव्होकेट RV. गित्ते नंदगावकर यांनी काम पाहिले आहे. RHTC news network, Parli.